हाय, जयश्रीराम. तर आज आमच्याकडल्या ज्या बाया आहेत, तर नाही का, काय झालं की खूप बाया जे आहे त्या नाही का काड्या आणायला गेल्या. जे जंगल आहे म्हटलं ना, आमच्याकडे थोडंसं जंगलच आहे. तर कसं आहे, खूप बाया नाही का असं म्हणजे म्हणतात ना की आता थंडी चालू आहे तर थंडीमध्ये कसं काड्या लागते. तर कोणाकडे कसं अवेलेबल असते गॅसचं किंवा हीटरचं, तर कोणाकडे कसं कोणी म्हणतात आहे ना जवळ कशाला. तर आणि सिटीमध्ये कसं आहे माहिती आहे की घेऊन म्हणजे काड्या वगैरे घेऊन ते चूल पेटवत असतात नसतात ते एवढं काही माहीत नाही. पण इकडे आमच्या थोडं साईडला बाया नाही का आज वाड्यामध्ये काड्या आणायला गेल्या. जे आपण म्हणतो आमच्याकडे कसं कधी कधी कसं आहे माहिती आहे का की खूप जणं काही असं आहे की चुलीवरच कधी कधी कोणी कोणी स्वयंपाक करत असतात, असं पण आहे. तर असं आहे, तर खूप जणं म्हणजे करतात की संध्याकाळचा टाईम आला नाही का, सकाळचं नाही, सकाळचं कसं जे आता म्हणत आहे की आमच्याकडे बाया खूप जणांच्याकडे शेती आहे, तर सकाळी कसं दगदग होऊन जाते किंवा लवकर होत नाही चुलीवरचं, तर कसं गॅसवर. पण संध्याकाळी कसं आरामशीर काय करतात बाया की वावरा शेतातून येतात आणि छान त्याच्यावर ते म्हणतात ना आल्याबरोबर छान असं ते साफसूफ करून नाही का ते जे राख आहे ते काढून छान असं त्याच्यावर चाय वगैरे मांडतात आणि मग ते स्वयंपाकाची तयारी करतात चुलीवरच, असं पण आहे. तर तेच बाया नाही का की काड्या संपल्या म्हणे की जाऊ म्हणे, अशा म्हणे ग्रुप करून अशा गेल्या आहे. तर इतकं म्हणजे जे म्हणत आहे ना की जे वाडा आहे, गाव आहे, सुनं सुनं वाटत आहे थोडंसं की बोलायला नाही का, नाहीतर बाया असं शेतात जात असतात असं नाही, पण आज सगळ्याजणी बाया म्हणजे म्हणतात ना की जंगल आहे तर जंगलामध्ये कसं थोडंसं जास्त जणं पाहिजे असं आहे. तर असा प्रकार आहे. तर तेच त्याच्यावरूनच एक गोष्ट निघाली की तर त्याच्यावरूनच एक गोष्ट निघाली की एक म्हणजे नाही का मुलगा, लहान मुलगा, आपण लहान मुलं म्हणतो, लहान मुलांना काय समजते असं म्हणून नाही का. तर काय झालं की तो मुलगा मातीतही खेळत होता आणि आधी त्याच्या आधी पण नाही का असं म्हणतात की लहान मुलं माती खात असतात असं पण आहे. तर खूप जणं असं म्हणून नाही की आपलं पण लहानपण आहे तर आपण पण खेळलो असेल मातीमध्ये किंवा खाल्लो असेल माती. तर ती कसं आहे माहीत आहे का की म्हणत आहे की तिची जे सासू आहे बाईची ज्या तर ती असंच ते म्हणताय ना की काड्या आणायला गेली आहे. तर जी बाई आहे ती ती जी जे जिचा मुलगा आहे, तर नाही का ते काय झालं की खूप ओरडायला लागली की नाही का ते म्हणजे नाही का लक्ष गेलं असेल की तो नाही का थोडंसं नाही का असं मातीमध्ये खेळत आहे किंवा असं खाल्लं असेल थोडंसं नाही का, म्हणतोच आपण की असं मुठ्ठीमध्ये मुलं घेतात आणि ते कसं खायचा प्रयत्न करतात, कोणत्याही हातामध्ये राहिलं तर असं आहे, कोणत्याही हातामध्ये आलं का कसं आहे, लहान मुलं कसं खायचा प्रयत्न करतात असं आहे. तर असं आहे, तर ती त्याला ओरडायला लागली लहान मुलाला की तू म्हणजे कसं म्हणतात ना की आपल्या आपल्या तोंडामध्ये जे येतं ते बोलतो, बेअक्कल असं तसं, तुला पागल आहे का, तू समजत नाही का, असं त्या लहान मुलाला का समजते असं आहे. तर येऊ दे तुझ्या बाबाला, तुला सांगतो असं तसं म्हणून नाही. आता लहानचा मुलगा, त्याला बोलणंही नाही ना समजणंही नाही असं म्हटल्यासारखं नाही का. तर असं कित्येकाच्या घरी म्हणजे लहान मुलं असतात. आताची गोष्ट नाही, पहिलंची गोष्ट, जे आपलं बालपण म्हणत आहोत. तर आपल्याकडे आता हे स्लॅबचे घर झाले. आधी कसं आहे माहीत आहे का, कोणाच्या घरी मातीचं लिपण होतं, मातीचे घर होते, जे म्हणतायत की सारम सुरम म्हणताय की ते हे ते नाही का. तर कसे आधी नाही का, तर तेच की खेळता खेळता ते खाल्लीस थोडंसं ते पापडस म्हणा, पापडी जे आहे ती मातीची पापडी म्हणताय ते असं नाही का. तर असं पण आहे, तर असं होते. तर पेनी ज्या आपण म्हणत आहोत लहानपणी आपण जे आहे ते पेनी म्हणा, खडू म्हणा, हे पण असं नाही का आपण खात असतो. शाळेत असं मी तर मला तर इतकं आठवते की शाळेमध्ये आधी, आता तर काय पेनीच निघल्या आहे, जे निळ्या पेनी आहे त्याच निघल्या आहे, पण आधी नाही का पेनी होत्या, खडू होत्या, पाटी होती. तर असं पण आहे. तर ते पेनी खडू आणायचे छोटे छोटे आणि खायचे झोप, इतकं म्हणजे म्हणतात ना की सवय होऊन जाते कधी कधी की त्याची नाही का की खाल्ल्या ते एक म्हणतात ना की नशाच म्हटल्यासारखं आहे खाणं म्हटलं तर नाही का, की खायचं खायचं असं तसं म्हणून नाही का. तर तसं होतं आधी, म्हणजे आधी नाही का की पेनी खायच्या, खडू खायचे असं म्हणून नाही का. तर असे कित्येक जणं असेल की पेनी खडू खाल्ले असेल. आणि ते माती पण असं म्हणत आहे की मातीचं पण असं आहे की मग सांगत आहे ना की आधी तर आपलं आता बालपण माहीत नाही की आपल्या आईला माहीत असेल. तर मी माझी जे काकाची मुलगी आहे तिचं सांगते. तर ती स्वतः असं म्हणजे आम्ही डोळ्यानं बघितलं आहे. तर ती काय करायची माहीत आहे, जास्त असं म्हणतात ना लहान मुलं आधी, आता बापरे आता तर मुलं तर काही खरं नाही, इतके बोलतात इतके बोलतात. आणि आधी आपले जे मुलं आहे तर ते नाही तेवढे बोलत असायचे किंवा त्यांना तेवढं बोलण्याचं समजत होतं नाही माहीत आहे. तर माझ्या काकाची मुलगी ती होती. <coughs> तर ती काय करायची माहीत आहे की अशी साईडला जायची, सगळेजण असे बसून राहिले की साईडला जायची आणि ते जसे म्हणतायत ना की आपले जे म्हणताय ना की आधी कसं थोडंसं आता हे पेंट निघले छान असे पेंट निघले, पण आधी नाही का असे पोपडे व्हायचे, असे जे आहे पोपडे निघायचे असे. तर नाही का ती काय करायची, अशी खोरू खोरू काढायची आणि ते पोपडे असे खायची माती. आणि तिला माती पण खायची सवय होती, तर ती नाही का अशी माती पण खायची. तर ते कसं आहे, कधी कधी म्हणतो आपण चांगलं आहे, पण कधी कधी ते कसं लहान मुलासाठी म्हणतात की चांगलं नाही आहे, त्याच्यावर म्हणजे काही असं तब्येत वगैरे खराब व्हायचे म्हणजे असतात लक्षणं वगैरे की काही नाही का असं तसं वगैरे म्हणून नाही का. तर ती नाही का अशी साईडला जायची ना माती पण खायची आणि ते तर त्याच्यामुळे तिची नाही का एक दोनदा तब्येत खराब झाली असं आहे. तर असं पण असते आपण म्हणतो, पण आधी कुठं तेवढं समजायचं असं म्हटल्यासारखी माती खाणं हे ते म्हटल्यासारखं आहे की नाही, असं पण आहे. तर या गोष्टी आहे. तर आत पहिले छान असं मातीमध्येच खेळणं, मातीमध्येच राहणं, माती म्हणजे जमीन ते म्हणत आहे ना, आता सगळीकडे जे आहे स्टाईल, सगळ्याच्या घरी स्टाईल लागले आहे. आणि सुट्टी वगैरे राहिले तर बाहेरच खेळणं, धुळीतच म्हणजे म्हणताय ना की मातीतच राहणं, धूळ हे ते आपण म्हणजे कसं खेळू ना होते याच्यामध्ये जे आहे लहान मुलं मातीतच जे आता जसं म्हणत आहे की आता कोणाचं घर बांधत राहिलं आणि ते रेती आणून टाकली तर त्या रेतीवरच खेळत राहणं, म्हणत आहे ना की त्याच्यावर छान असं घरं बनवणं, जे म्हणत आहे की रेती माती जी आहे त्याच्यावर छान असं घरं बनवणं, असं पाय टाकून आपण राहणं किंवा हात टाकून त्याच्यामध्ये जाणं, असं म्हणजे ते माती टाकून देणं, पाय टाकलं की आपलं माती अरे छान असं काहीतरी बनल, किंवा हात टाकणं किंवा छान असं म्हणजे काहीतरी नाही का बनवणं, असं घर टाईप नाही का असे मातीमध्ये, तर असं करायचं आधी म्हणजे नाही का जे आहे ते. तर असे प्रकार आहे. आणि ते म्हणताय ना की मातीचंच ते जे आहे शेणाचं थोडीशी माती आणि शेण घेऊन सारवायचं. तर मी मागे एक दोनदा म्हटले होते की आम्ही माझ्या बाबाची ड्युटी कसं तिकडे म्हणजे पहाडा ठिकाणी राहायची, तर तिकडे जसं आता आमची आई तेव्हा कामं वगैरे नाही सांगितली, पण आधी आधी कसं होतं माहीत आहे का की मुली थोड्याशा मोठ्या झाल्या, 10-12 वर्षात झाल्या, आई ती वावरात जायची, तर मुलगी ती लहान मुलगी जी आहे तर ती काय करायची माहीत आहे का, तिला म्हणजे आई किंवा कोणी असं सवय लावून ठेवली होती की आम्ही वावरातून याच्या पहिलं तुझं म्हणजे जे सारव सुरवणं आहे, मातीचं जे आहे ते चूल वूल राहते ते, तर ते असं सारवून ठेवायचं लहान मुलींनी, असं पण होतं. तर या गोष्टी पण आहे. तर ते पूर्ण कसं मातीची सवय हे ते शेणाची असं हात, आता कसं आपण असं म्हणतो शेण, अरे काय हे शेण असं तसं आपण म्हणतो, पण आधी तेच मातीनं शेण असं मिक्स करून ते सारवायचे आधी, असं पण होतं. तर या पण गोष्टी आहे. तर तेच म्हणत आहे की त्याच्यामध्येच राहणं, त्याच्यामध्येच खेळणं. आणि आता कसं आहे माहीत आहे का, आता जे मुलं आहे, आता जे म्हणताय ना की आताचं कसं आहे माहीत आहे की आता कसं मुलांना आपण घरातच ठेवतो जास्त प्रमाणात, कसं शाळा नाही तर घर एवढंच. आणि असं घरात जे आहे आपली फरशी त्याच्यावरच, कोणतं असं बाहेर जाणं पण नाही. बघला तरी तो मोबाईल बघला, TV बघितला किंवा नाही का असंच, किंवा असं म्हणजे तो बाहेरचं म्हणजे जे मातीचं जे आहे खेळणं आपण म्हणत आहोत की काही असं ते नाही का म्हणताय, तर ते आता मुलांना तसं मिळतच नाही.
असं आहे. आधी आधी म्हणत आहे ना का आपण कसं मस्त मातीत खेळणं, बाहेरच राहणं दिवसभर, ते म्हणजे आपल्याला ते म्हणजे खेळणे मला तर ते समजायचेच नाही की काय खेळणे आहे, काय आहे. ते बाहेरचंच जे झाडं झुडपं राहिले ते त्याच्यामध्येच खेळणं, त्याच्या खालीच ते झाडाच्या खालीच ते म्हणत आहे की ते पाळणा करणं, तिला हाती हा म्हणजे झुला करणं, असं तसं. तर आता कुठं तेवढं बघायला मिळते. तर तेच म्हणत आहे की आताची मुलं, आता कसं आपण कोणतं थोडंसंही बाहेर गेलं गेट लावून ठेवतो आपण मुलांना, किंवा बाहेर जाऊ देत नाही किंवा घरातल्या घरातच कोणतं खेळणं आणून बापू खेळ, असं पण आहे की फेकफाक करू की काय करू, पण तू बाहेर जाऊ नको, गेट असं लावूनच आपलं, असं पण आहे. तर आता असं म्हणजे निघलं आहे की मुलांना नाही का की जे म्हणताय ना की मातीत खेळणं, तर आपल्याला असं वाटतं काय तू मातीत खेळता, इतका गंदा झाला आहे, असं झालं तसंच, म्हणजे आपण असं त्याला म्हणजे नाही का ओरडतो, खेळत राहिला तरी न असं खिचत आणतो आपण त्यांना की कशाला मातीत खेळत आहे, खराब होईल हे ते म्हटल्यासारखं नाही का असं विचार करतो. पण आधी तेच सांगत आहे की आधी कसं आहे तिथेच खेळणं, तिथेच राहणं. मला तर असं आठवते की नाली, जे नाली आहे आपल्या घराजवळ नाली असते, तर काय झालं एकदा माझी मैत्रीण आणि मी काय गेलो, एक असं वरात येत होती. तर वरात येत होती तर मग म्हणतात ना की खूप DJ वगैरे वाजत असते, तर DJ वाजत असते ना, तर खूप असं DJ वगैरे वाजत असते. तर माहीत आहे, तर म्हणतात ना लहान असताना आपल्याला इतकी खुशी असते काही पण बघण्याची किंवा काही पण नाही का हे करण्याची. तर बघायला गेलो तर ते कसे लोकं नाही का असे नाचत, असे कसे नाचतात माहीत आहे ना, तर ते असे मागं मागं, तर ती माझी मैत्रीण अशी डायरेक्ट ते म्हणत आहे ना की नालीतच पडली डायरेक्ट, ते अशी मागं सरकू सरकू नालीतच पडली. तर ते नालीच नाली, आता म्हणताय ना नालीमध्ये तर गार्डन असतेच, तर त्या गार्डनामध्ये ती अख्खी म्हणजे पूर्ण ते गार्डन तिच्या अंगावर ती अशी म्हणजे कशी पडली माहीत नाही, पण पूर्ण गार्डन तिच्या अंगावर पडलं पूर्ण असं डोक्यापासून असं. अरे मग ते म्हणजे आठवलं ना एकदम तर हेच वाटते. तर तेच म्हणत आहे की नालीमध्ये पण नाही का असं म्हणजे म्हणतात की खेळता खेळता किंवा आपलं जे नालीमध्ये पडली ती ती पडली आणि मग ते म्हणता येत ना की लढायलाच लागली एकदम. तर मग आम्ही तिला घरी नेलो, कारण की ती म्हणताय ना ती नालीची वास हे ते आहे तर यायला लागली असं. तर ते मग नाही का तिची मग आई जी आहे ते अशी छान असं धुवून दिली आणि मग घराच्याच बाहेर नाही जाऊ दिली, असं पण आहे काही प्रकार. तर आणि कसं आहे माहीत आहे का की आपण लहान जे असतो ते सायकल चालवत असतो. आधी कसे रोडं नव्हते तेवढे, म्हणजे जे म्हणत आहे की आपले जसे डांबर रोड असतात ते असे मातीचेच रोड, त्या मातीच्याच रोडावर असं सायकल चालवणं बरोबर हे नाही पण, आणि तिथंच पडणं, ते सायकल जे चालवता चालवता किंवा नालीतच पडणं, सायकल झोकच गेला नालीमध्ये ना. आधीच्या जे नाल्या आहे, आता कसं आहे, आता नाल्या कसा पॅक करून टाकल्या आहे. आत्ताच्या ह्याच्यामध्ये कसं आहे, नाल्या पूर्ण पॅक करून टाकल्या, आधी पॅक नाही झाल्या होत्या. आधी नाल्या अशाच होत्या, तुम्ही पडा काही करा, म्हणजे ते पिणारे लोक येतात ना कधी कधी, तर ते ना असे नाल्यामध्ये पडून, म्हणजे जे नाली आहे आपली ते, तर असा प्रकार होता. तर तेच म्हणत आहे की आधी पण कसं आहे माहीत आहे का, की जे म्हणताय ना की ते धुळीमध्येच पडण्याचं, जे सायकल आपण चालवतो किंवा तिथंच पडणं हे ते म्हटल्यासारखं, तर असं आहे. तर तेच म्हणत आहे की आता मुलांना कसं गेटच्या बाहेरसुद्धा जाऊ देत नाही. तू घरातच काहीतरी मोबाईल बघ, नाहीतर TV बघ, नाहीतर काहीतरी आपलं दुसरं कर, असा आपण विचार करतो. असं पण आहे. तर अशा खूप अशा म्हणजे गोष्टी आहे की नाहीतर मग अभ्यास कर, नाहीतर मग काही ना काही दुसरं काहीतरी बघ, पण तू बाहेर जाऊ नको आणि बाहेर असं धुळीमध्ये खेळू नको, असा आपण विचार करतो. असं पण आहे. घरातल्या घरात जे काही तुला मिळत आहे ते खा आणि चुपचाप राहा, असं आहे ना. आधी कसं होतं, तेच म्हणत आहे की बाहेर खेळणं, मातीत खेळणं. पुन्हा मला एक गोष्ट आठवते की जे कृष्ण आपले भगवान आहे कृष्ण, ते जी यशोदा मैया आहे ती काय तिच्या तिच्या ते म्हणतायत ना की आपण आईसोबतच राहत असतो लहानपणी. तर एकदम आठवण आली की मातीची. तर तेच म्हणत आहे की आपले कृष्ण भगवान, तर ते यशोदा मैया जे यमुना नदीवर आंघोळीला जात असते कपडे घेऊन, तर ते जे आपले कृष्ण भगवान आहे ते म्हणतात ना की त्यासोबतच असतात. तर तिनी नेली कृष्ण भगवानला सोबत नाही का, जे आपलं नंदला म्हणजे लाला छोटा बाळ आहे ते कृष्ण भगवान, नेली त्यांना, नेली आणि ती गेली आंघोळ करायला आणि कृष्ण भगवानला तिथेच म्हणजे यमुनेच्या काठेवर ठेवून दिली की तू इथं खेळ बा म्हणून. तर तो काय करायला लागला माहीत आहे ना, की माती खायला लागला. जे माती म्हणत आहोत ते खायला लागला, जे कृष्ण भगवान आहे ते, तर तेच खात आहे माती जे कृष्ण भगवान आहे. तर आपण का नाही, आपण तर साधारण माणसं, आपल्या तर याच्यामध्ये ते आहेच म्हटल्यासारखं आहे. तर असं पण आहे की आपण म्हणतो की ते मग म्हणताय ना की एकदम ते दृष्ट आठवलं की ते मग ते माती खाल्ले आणि मग जेव्हा यशोदा मैयाला ते दिसलं की माती खाल्ला आहे, तू दाखव, तोंड दाखव, असं तसं ते ते पूर्ण असं ब्रह्मांड त्यांच्या जे जे आ केले तेव्हा त्यांनी ते त्यांच्या तोंडामध्ये ते पूर्ण असं ब्रह्मांड दिसलं म्हणते पूर्ण. तर असं आहे. तर तेच मग म्हणत आहे की छोटे असताना ते असे लीला करायचे लहानपणी म्हटल्यासारखे की ते सुद्धा माती खाल्ले आहे. तर आपण आत्ता नाही खात, पण आपण जे पहिलंचे आहोत, जे आपलं लहानपण म्हणत आहोत, तर ते आपण तर खाल्लोच असेल किंवा आपण कोणी असं खाताना दिसलं तर अरे हे आपल्या म्हणजे इथं काहीतरी आपलं आपण हे प्रकार केला आहे असं आपण म्हणजे असं विचार करतो, असं पण आहे. आणि तेच म्हणत आहे की खडू खाणं, माती खाणं, तर ही खूप जणांना आधी खूप जणांना अशी सवय असते की खडू खाणं, जे पेनी आहे ते खाणं. आधी तर कसं आहे माहिती आहे का, ते बॉक्सच भेटायचे पेनीचे, खडूचे. तर ते फळ्यावर वगैरे लिहायचं किंवा नाही का असं पेनी आपल्या पाट्यावर लिहायचं, ते असं लपू लपू ठेवून ते खायच्या पेनी. आणि ते म्हणत आहे ना की की इतकी म्हणजे सवय कोणाकोणाला लागून जाते की ते पेनीची आणि खडूची, की खूपच म्हणजे ते म्हणताय ना की खाऊखाऊशाच वाटते आताही असं असं आहे. तर तेच म्हणत आहे की आधी म्हणजे जेव्हा म्हणजे आपण म्हणतो की जेव्हा मग आईबाबाला माहीत व्हायचं तर किती मारायचे ते, म्हणजे नाही का जे दिसलं की खातानी वगैरे. तर असा प्रकार आहे. तर तेच म्हणत आहे की आता थोडंसंही मुलगा काही केला लहान असताना आत्ताच्या ह्याच्यामध्ये तर आपल्याला असं वाटते, अरे नको करू बाबू, हे चांगलं नाही, हे नाही, ते नाही. पण आपण त्या गोष्टी आता सगळ्या करून आहोत, असं पण आहे. तर तेच म्हणत आहे की इतकं म्हणजे ते एकदम ते म्हणता नाही की आठवलं छोट्या मुलाचं तर असं वाटलं की अरे <laughs> नाही का काहीतरी म्हणजे याच्यामध्ये की अरे हे तर आपण पाहिलं आहो किंवा हे नाही का आपल्यासोबत घडलं आहे की आपण पण माती खाल्लो असेल किंवा काही असं तसं नाही का, की लहान मुलं माती खात असतात लक्ष नसलं तर. आणि लहान मुलांचं कसं आहे माहिती आहे का, हातामध्ये काही पण आलं, असं म्हणून नाही, हातामध्ये काही पण आलं ना तर ते नाही का असं म्हणजे सोडत नाही आणि नाही का तोंडातच टाकायचा प्रयत्न करतात, असं पण आहे. तर तेच लक्ष द्यावं लागते सगळ्या गोष्टीकडे. आणि एखादी खाल्लंही असेल तर आता काय करणार आहे की नाही, असं पण आहे. तर अशा गोष्टी आहेत. तर तेच म्हणत आहे की सगळं म्हणजे नाही का पाहावं लागते सगळ्या गोष्टी, इकडे तिकडे चारही बाजूला लक्ष द्यावं लागते, असा पण प्रकार आहे. तर ठीक आहे, जय श्रीराम.